मुळात 26 जानेवारी 1905 पासून या राज्यकारभार राज्यघटनेद्वारे चालण्यास सुरुवात झाली. या राज्यघटना राजनैतिक न्याय आणि खरे, मात्र भारतीय समाजव्यवस्था ही जातींवर आधारली असल्या कारणाने जर तळागाळातील आणि कनिष्ठ जातीतील लोकांचा जर आपल्याला विकास असेल तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही याची जाणीव आपल्या संविधानकर्त्यांना होती, म्हणून त्यांनी आरक्षण दिले. आरक्षण म्हणजे प्रत्येक क्षेत्रातील प्रतिनिधित्व दिले. याच प्रतिनिधित्वामध्ये परिशिष्ट नंबर 2 अनुसूचित यादीमध्ये 36व्या क्रमांकावर धनगर म्हणजेच धनगर याचा उल्लेख आहे. म्हणून आज आपली प्रमुख मागणी ही मुळात आरक्षण द्या अशी नसून आरक्षणाची अंमलबजावणी करा अशी आहे. म्हणूनच समाज बांधवांनो, इथे उपस्थित असलेल्या तुम्हा सर्वांना मला एवढेच सांगावेसे वाटते की मुळात एखादा लढा हा उभा राहतो तो फक्त नेत्यांमुळे नव्हे तर सामान्य जनतेच्या सहभागामुळे. मग तो लढा कोणतीही परकीय शक्ती उलटवण्यासाठीचा असो किंवा सामाजिक परिवर्तनासाठीचा असो, आपला लढा हा सामाजिक परिवर्तनासाठी असल्या कारणाने मी तुम्हाला एवढेच सांगू इच्छिते की लोकसहभागासह एकतेचा टप्पा तर आपण पूर्ण केलेला आहे, परंतु आता गरज आहे की आपल्याला अनंत उत्साह आणि प्रचंड साहसाची, आणि याच साहसासह आपण उपोषण करते माननीय दीपक बोराटे साहेबांना खंबीरपणे पाठिंबा द्यावा अशी विनंती मी सकल.
धनगर आरक्षणासाठी एवढा मोठा विराट मोर्चा निघालेला आहे, आपलं काय म्हणणं आहे सांगा?
धनगर आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
धनगर आरक्षणाचा हा जो मोर्चा निघालेला आहे तो मुळात आरक्षण द्या या मागणीसाठी निघालेला नाही, तर ST प्रवर्गातून धनगराचं जे काही आरक्षण आहे ते मागण्यासाठी हा आरक्षणाचा मोर्चा निघालेला आहे, जे की आमच्या हक्काचा आहे. मुळात र आणि ड चं घुसपाट काढून किती दिवस झालं सरकार धनगरांना भुलवतं ठेवणार आहे, हा प्रश्न धनगर समाज बांधवांच्या मनात आहे आणि म्हणून त्याच्यासाठी इतका जनविराट मोर्चा जो आहे धनगर समाजानं काढलेला आहे.
धनगर आरक्षण हे आम्हाला भेटलंच पाहिजे. धनगरांना आरक्षण
या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला तुम्हाला काय सांगायचं आहे?
आम्ही एवढा मोठा मोर्चा काढलेला आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण हे दिलंच पाहिजे. आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, त्यामुळे आरक्षण आम्हाला दिलंच पाहिजे.
आम्ही एवढे धनगर आहेत, आम्ही आज शेळ्या मेंढ्या घालून लहान लहानपणापासून आमचे लेकरं बाळ नुसतं रानावनात फिरतात. आमचं किती दिवस आपण पूर्वीचं आरक्षण आहे, म्हणजे फडणवीस सरांना का असं करायचं? आमचं आरक्षण दुसऱ्याला दिलं नाही पाहिजे. आम्ही त्यांचं बघूच आम्ही बी.
कोण म्हणता की देत नाही? कोण म्हणता देत नाही? अरे येळकोट, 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 येळकोट! अरे आरक्षण आमच्या हक्काचं! कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? अरे येळकोट, येळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं! धनगरा जागा हो!